नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगरातील सेंट्रल पंचायतमधील गुरुनानक हॉलमध्ये रविवार दिनांक 30 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 ते दुपारी 3 या वेळेत आरोग्य ॲक्युपॉइंट सेंटरच्या वतीने शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरातील प्रवेश फी 200 रुपये आहे. या शिबिरामध्ये सायटी, थकवा, पोटाचे जुनाट आजार, मानदुखी, पाठदुखी, गुडघादुखी, कंबरदुखी, जुनाट सर्दी, बीपी, वात, हार्मोन्स असंतुलन, स्पॉन्डिलायसिस तक्रार, डोळ्यांचे आजार, मूळव्याध, मानसिक, शुगर, अर्धशिशी, पायाच्या पेंढऱ्या दुखणे, हातापायांना मुंग्या येणे, संधिवात अशा अनेक रोगावर विना दुष्परिणाम, विना शस्त्रक्रिया उपचार होणार आहे. त्याचबरोबर मोक्षबशन उपचार म्हणजे काय हे जाणून घेऊया. मोक्षबशन ही एक नैसर्गिक उपचार पद्धती आहे, ज्यामध्ये मोगवर्ट नावाची जडीबुटी जाळून त्याची उष्णता शरीरातील विशिष्ट ॲक्युपॉइंट्सवर दिली जाते. या उष्णतेमुळे शरीरातील ऊर्जा प्रवाह सुधारतो, रक्तप्रवाह वाढतो व वेदना कमी होतात. हे उपचार प्रामुख्याने ॲक्युप्रेशर केले जातात. मोक्षबशन उपचार केल्यावर खालील फायदे होतात. रक्तप्रवाह सुधारतो व टिश्यू रिकव्हरी जलद होते. सांधे व स्नायूंच्या वेदना कमी होतात. सूज, कडकपणा आणि स्टिफनेस कमी करते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत. पाठ, मान, गुडघेदुखी, सायटिकामध्ये आराम. तणाव, थकवा कमी करून शरीर रिलॅक्स करते. स्पोर्ट्स इंजुरीमध्ये जलद बरे होण्यास मदत. अशा एक ना अनेक आजारावर उपचार करण्यासाठी डॉक्टर शार्दूल ससे आणि डॉक्टर सुवर्णा ससे यांनी मोहिते मळ्यामध्ये दवाखाना सुरू केला आहे. तो दररोज सायंकाळी 4 ते 9 या वेळेत सुरू असतो. तर कोल्हापूरसह परिसरातील लोकांच्यासाठी कोल्हापूर कळंब्यातील ज्योतिर्लिंग कॉलनी, दत्तोबा शिंदेनगर शेजारी सकाळी 7 ते दुपारी 1 वाजेपर्यंत रुग्ण तपासणी केली जाते. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथं गुरुवर्य कृष्णा टोणे महाराज यांचे शिष्य मयूर सणगर महाराज यांच्या नव्या घरी संत सद्गुरू बाळूमामा यांच्या मूर्तीचे आगमन बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी फटाक्यांच्या आतिषबाजीत भंडाऱ्याची मुक्त उधळण करत पारंपरिक धनगरी ढोलवाद्याच्या गजरात हलगीच्या ठेक्यावर आगमन झाले. यावेळी रस्त्यावर रांगोळी काढण्यात आली होती व श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या पालखीला पायघड्या घालण्यात आल्या होत्या. यावेळी
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुवर यांच्या आशीर्वचनेने आज कृष्णात डोणे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली मयूर महाराज पेठ वडगाव यांच्या निवासी घरामध्ये आज जगाचे मालक बाळूमामा यांचा गृहप्रवेश मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. हा संपन्न सोहळा ढोलवाद्यांच्या गजरामध्ये आणि हलगीच्या नाद मृदुंगामध्ये हा सोहळा अखंडपणे निरंतर हा संपन्न झाला. हे कार्यसिद्धी करत असताना आज या ठिकाणी गृहप्रवेश मोठ्या थाटामाटात संपन्न होत असताना मयूर महाराजांच्या वरती ज्या लोकांचं मनापासून प्रेम आहे, भक्ती श्रद्धा आहे, या सर्व लोकांनी या सोहळ्यामध्ये सहभाग घेतला.
बोला बोला बाळूमामाच्या
त्या नावानं चांगलं किरण.
बाळूमामा भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसिद्ध न्यूजसाठी पेठ वडगावहून विकास कांबळे.